तर नमस्कार सगळ्यांना. आज दिवाळी संपली तरी आपलं साहित्य बरंचसं शिल्लक राहिलेलं असतं आणि म्हणून मग मी आता माझं चिवड्याचं थोडंसं सामान शिल्लक राहिलं होतं, तसंच मी चकली केलीच नव्हती आणि मुलं जास्त म्हणायला लागली चकली कर चकली कर, म्हणून मी काल भाजणी बनवली आणि दळून आणली. मग नंतर आज चकल्या केल्या. चकल्याचा काय व्हिडिओ मला दाखवायचा तुम्हाला ध्यानातच नाही खरं सांगायचं तर. म्हणजे चिवड्याच तर किमान तुम्हाला व्हिडिओ करून दाखवावा. तर चिवडा चिरमुरे अर्धा किलो आणले होते मी आणि बाकी सगळं साहित्य घरात होतं. तर काय झालं, चिरमुरे पण मी पातेल्यात घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता पण तळून टाकला आणि मग माझ्या लक्षात आलं की चिवड्याची पण रेसिपी मला तुम्हाला दाखवायची होती. मग आता मी इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला दाखवते पहिल्यांदा मी चिरमुरे वगैरे घेतलेले आहेत आणि त्यात फक्त कढीपत्ता तळून टाकलेला आहे. तर हे बघा चिरमुरे घेतलेले आहेत, अर्धा किलो चिरमुरे आहेत हे. आणि याच्यामध्ये मी भरपूर सारा म्हणजे अगदी हे बघा 20-25 काड्या असतील कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत तळून. तर जेवढा कढीपत्ता जास्त तेवढी चिवड्याला टेस्ट छान येते, म्हणून मी कढीपत्ता नेहमीच भरपूर घालते चिवड्यामध्ये. तर तेल चांगलं कडकडीत कडलेलं आहे आणि कढीपत्ता मी तळूनच घेतला होता. नंतर आता मी ते शेंगदाणे टाकून घेते. तर अर्धा किलो चिरमुऱ्याला जवळजवळ पाव किलो शेंगदाणे लागतात. तर मी साधारण पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर काही मी मोजून वगैरे घेतलेले नाही, अंदाजे घेतलेत. तर आपल्याला हे चांगले तळून घ्यायचे आहेत, अगदी खरपूस तळून घ्यायचे आहेत शेंगदाणे. याचा कलर जरा चेंज होतो ना, म्हणजे अगदी थोडासा खरपूस असा वास यायला लागतो ना, कलर नाही खरपूस वास येतो, त्यावेळेस आपण हे शेंगदाणे काढून घ्यायचे. तर बघा मस्त असा वास यायला लागला आहे खरपूस. तुम्हाला मी दाखवते पण शेंगदाणे कुठे कुठे फुटले आहेत. तर आपण आता हे शेंगदाणे काढून घेऊया. बघा कलर पण याला छान असा आलेला आहे. तर हे सगळं जे तळून घ्यायचं आहे ते आपल्याला ह्या चिरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, तेल जी तळलेलं तेल आहे ना शेंगदाण्याला वगैरे असतं ते, तर ते चिरमुऱ्याला लागतं आणि तेल आपलं वेस्ट जात नाही. दुसऱ्या एखाद्या भांड्यात वगैरे आपण हे शेंगदाणे वगैरे घेतले तर त्या भांड्याला उगीचच लागलं जातं. त्यापेक्षा हे असं तळून घेतलेलं कधीही चांगलं. तळून घेऊन चिरमुऱ्यामध्ये डायरेक्ट टाकून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि नेहमी दिवाळीमध्ये तर आपली चकली वगैरे आपण केली तर चिरमुरे करून घ्यायचे किंवा बुंदी वगैरे पाडून घेतली तर राहिलेल्या तेलामध्ये चिवडा करून घ्यायचा. तसं केल्यामुळे आपलं तेल वाया जात नाही, तसंच शिल्लक पण राहत नाही आणि आपल्याला ते जास्त दिवस वापरायची गरज भासत नाही किंवा गरज लागत नाही. तर आता मी डाळ टाकून घेतलेली आहेत. डाळे काय आपले भाजकेच असतात, त्यामुळे जास्त तळायची गरज नाही, पण आपलं थोडंसं नॉर्मल आपण तळून घेऊया. तर बघा डाळे पण आपले छान असे तळलेले आहेत, तर ते आपण साईडला काढून घेऊ, म्हणजे ते चिरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचे. असं सगळं एक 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 आयटम आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि ह्या चिरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला खोबऱ्याचे काप करून घालायचे असतील तर घालू शकता. आमच्यात काय माहिती आहे का, चिवड्यामध्ये खोबरं वगैरे आवडत नाही, म्हणजे खोबऱ्याचे काप वगैरे टाकलेले आवडत नाहीत, म्हणून मी कधीच टाकत नाही. पण तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. तसेच ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, काजू वगैरे तळून याच्यामध्ये टाकू शकते, छान लागते, टेस्ट छान येते.
बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात चिवडा करायच्या. कोण याच्यामध्ये मिरची बारीक कट करून तळतं, कोण ह्याच्यामध्ये आलं वगैरे खिसून टाकतं तळून, छान लागतं. जशी तशी वेगवेगळी पद्धत असते. आता या तेलामध्ये मी मक्याचा चिवडा तळून घेणार आहे, मका पोहे. तर हे बघा मका पोहे आहेत, आमच्या मुलांना प्रचंड आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. चिवड्यामध्ये मका पोहे नसले तर त्यांना चिवडा खाल्ल्यासारखाच वाटत नाही. म्हणून मी प्रत्येक वेळेस असं स्पेशल काय आता मक्याचा पोह्याचा चिवडा करत नाही मी, पण आपल्या नॉर्मली चिवड्यामध्येही मी मका पोहे टाकत असते आणि भारी लागतं खरं तर, थोडंसं कुरकुरीत क्रिस्पी चिवड्यामध्ये. थोडंसं गॅस कमी केला ना, त्याच्यामुळं तेल थोडंसं थंड झालं, त्यामुळे तळायला वेळ लागायला लागलेला आहे. तर हे बघा तेल चांगलं गरम झाले म्हणून आता किती मस्त भाजायला लागले बघा, किती छान फुलले हे पोहे. मगाचा घाणा एवढा काय फुलला नव्हता, मला पण आवड नाही, पण मी गडबडीत टाकलं. किती मस्त तळलं गेले बघा. आणि मगाचं बघा, आपलं कांदा पोहेचं पोहे असतात ना, ते पण घेणार आहे तळून, तर ते पण टाकल्यावर भारी लागतो चिवडा, पटकन भाजतात आणि तेल धरतं जास्त, पण जाऊ दे कधी कधी करायला काय हरकत आहे. पोहे पण तळून घेतलेले, अजून थोडेसे घेतले तळून. सगळं भेळ मिसळ असल्यावर चिवडा भारी लागतो ना, म्हणून मी सगळं टाकायला लागले. तर इकडं मी कांदा पोहेचे पोहे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला लसूण पण तळून घ्यायचं आहे. काय केलं, खालीच टाकलं लसूण, कारण तेल थोडं राहिलंय आणि चिवड काय ती लसूण काय चांगला तळला जाईना, म्हणून मी सगळं जो लसूण आहे तो झाऱ्यामधला याच्यामध्ये टाकला तेलात. चांगला तर तळून घ्यायचा आहे आपल्याला लसूण, एकदम क्रिस्पी झाला पाहिजे, गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे याला, छान असा कुरकुरीत झाला पाहिजे. मुख्य म्हणजे असा कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया हा पण लसूण. दिवाळी झाली तर फटाका उडते अजून, लहान मुलं शिल्लक फटाका उडवत बसते आपली, काय करायचं. एवढंच तेल उरले. आता आपण काय करायचं, गॅस बंद करायचा, पूर्णपणे बंद करायचा आणि कमी पण नाही ठेवायचा, बंदच करायचा, कारण आपलं तेल एकदम छान कडकडीत कडलेलं आहे आणि जर आपण त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली तर करपली जाईल. आणि आता मी सगळं साहित्य जे आपल्याला चिवड्यात घालायला लागणार आहे ना, जिरे मोहरी तिखट हे सगळं घेतलंय आता. तर साधारण 1 चमचा होईल इतकं मोहरी टाकून घ्यायची. बघा गॅस बंद केलाय तरी सुद्धा तडतडते का नाही बघा, तुम्हाला आवाज येतोय का नाही. आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे मोहरी एकदम छान तडतडू द्यायचे, करपत नाही, कारण आता आपण गॅस बंद केलाय ना त्याच्यामुळं. त्याच्यामध्येच आपण तिखट टाकून घ्यायचं आहे. आमच्या इथं गाढवं बिडवं सगळे येते, गाढवं येते, कुत्रे येते, भरपूर येते, लय आवाज येतो, काय विचारायला नको, <clears throat> कधी कधी इरिटेट होत आहे. तर आता याच्यामध्ये कोण लाल तिखट वापरतं, कोण कुठलं वापरतं, तर मी वापरते आपल्या घरचा काळा मसाला. छान लागतं काळा मसाल्यानं पण चिवडा. तर साधारण 3 चमचे मी काळा मसाला टाकलाय तेलामध्ये. तर याच्यामध्येच आपण थोडंसं लाल तिखट पण टाकून घ्यायचं आहे. चिवड्याला कलर आला पाहिजे ना. तर साधारण झणझणीत सांगितलंय म्हणल्यावर आता मी जरा भरपूर टाकणार आहे. 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलं. बघा, 3 चमचे काळा मसाला म्हणजे काळं तिखट आणि 2 चमचे लाल तिखट. आता याच्यामध्येच 1 चमचाभर होईल इतपत हळद टाकून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, एवढं पुरेल असं वाटतंय मला. जर कमी वाटलं तर आपण खाऊन बघायचा थोडासा आणि परत अजून वरून थोडंसं मीठ टाकायचं. तर आपल्याला हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅस बंद करूया, झालेलं आहे जवळजवळ. आणि इकडं वळू आपण. आता हा आपला जे सगळं साहित्य टाकले चिरमुऱ्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. केलं तर चालतंय. आणि आता हा जो आपण तिखट मीठ काय काय टाकले, हळद जिरं लसूण काय काय टाकले, हे सगळं नाही टाकून घ्यायचं आहे. लय वेळ ठेवलं तर जळतं बरं तेलात, जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि हे टाकल्याबरोबर जास्त वेळ वाया न घालवता आपल्याला हे पटकन ह्या चिरमुऱ्याला लावून घ्यायचं आहे. हातानं लावलं तर पोळेल, जरा असं करते मी, असं करून घ्यायचं, जरासं पोळतंय. आता ही जी कढईला लागले का नाही, कढईला भरपूर लागले, तर मी आता कढईमध्ये पण थोडासा चिरमुरं टाकायचं. मी काय करणार आहे माहिती आहे का, ही जी कढई आहे ना थोडंसं अजून हे सगळं साहित्य टाकले ते मिक्स करून घेते आणि कढईच डायरेक्ट ह्याच्यामध्ये ठेवणार. म्हणजे गरम कढईमुळं ही चिवडा आहे तो एकदम कुरकुरीत होईल. तर इथं थोडंसं चकल्या काढलं त्याचं पण तेल आहे, त्या टाकायला लागले तर ती पण लावून घेते. कशाला वाया घालवायचं काय उगाचच. लावून ती करते, मिक्स करून घेते. मिक्स केला तर मग छान होईल ना. दरवेळेस काय करते माहिती आहे का, ह्याच्यामध्ये मी साखर टाकते थोडीशी. मुलं म्हणतात साखर टाकायचं म्हणजे जरा टेस्ट छान येते, पण ह्यावेळेस आमच्या साहेबांनी सांगितले साखर वगैरे काय असं टाकू नको, अगदी झणझणीत कर चिवडा. म्हणून आता झणझणीत करायचं म्हणलं ना, साखर टाकली का थोडंसं तिखट मोडते ना, त्याच्यामुळं मग साखर न टाकता मी आज चिवडा बनवलेला आहे.
हे बघा, कुठं कुठं अजून दिसतोय थोडासा. खाऊन बघायचं थोडासा, मीठ वगैरे आहे का बरोबर बघायचं. नसलं तर गरम गरम आहे तोपर्यंत मीठ टाकायचं, म्हणजे त्याला मीठ लागतं. पातेलं जरा हलवायचं आणि मस्त असा हलवून घ्यायचं. मस्त आहे, कुरकुरीत पण झाला एकदम. छान झाला. जाऊ दे, कढई पण ठेवते याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपला चिवडा तयार झालेला आहे. एकदम मस्त कुरकुरीत कडक असा चिवडा तयार झालेला आहे. तर मी मगाशी चकल्या पण केल्या, तुम्हाला चकल्या दाखवते कशा केल्या त्या. पण चकली तर तुम्हाला चकलीची रेसिपी बघायची तर काय प्रॉब्लेम नाही ना. आपल्या चॅनलवरती पहिलाच ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. अगदी मस्त अशा कुरकुरीत चकल्या कशा करायच्या ते सांगितले आणि शिवाय ह्याची भाजणी पण कशी बनवायची ती पण सांगितली मी. तर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर तुम्हाला चिवड्याचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपीबरोबर आमचे फॅमिली व्लॉग पण माझ्या चॅनलवर येतात बरं का, थोडे थोडे कधी तर टाकतो आम्ही. तर आता ह्यावेळेस दिवाळीचे वगैरे भरपूर टाकलेत व्हिडिओ मी, तर तेही तुम्ही बघत जावा. आणि तुम्हाला ते व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.